सीड बॉल हा रोपांची लागवड करण्यासाठी एक आदर्श उपक्रम. प्रियंका पाटील. सीड बॉल हा रोपांची लागवड करण्यासाठी एक आदर्श उपक्रम आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना मातीपासून सीड बॉल कसे तयार करतात, त्यामध्ये बिया कशा घालायच्या व सीड बॉलच्या रूपाने रोपांची निर्मिती व लागवड कशी करायची याचे अद्ययावत ज्ञान विद्यार्थ्यांना मिळतं व निसर्ग संवर्धन होण्यास मदत होईल, निसर्गाचा समतोल राहील असं प्रतिपादन तडावळे गावच्या सरपंच प्रियंका पाटील यांनी केलं. त्या जिल्हा परिषद शाळा तडवळेच्या वतीने शाळेशेजारच्या रिकाम्या परिसरात सीडबॉलचे रोपण कार्यक्रमात बोलत होत्या. यावेळी त्या पुढे म्हणाल्या की जिल्हा परिषद शाळा तडवळेने राबविलेला सीडबॉल हा उपक्रम सर्वांना आदर्श व प्रेरणादायी आहे. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश गायकवाड, सचिन पाटील, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, उपक्रमशील शिक्षक मोहन पवार, ग्रामपंचायत सदस्य शुभांगी पाटील, माजी उपाध्यक्ष कृष्णा मोहिते, सदस्य स्मिता पाटील, भाग्यश्री पाटील, रवींद्र मोहिते, मयूर पाटील, शिक्षिका गौरी गायकवाड, स्नेहल पाटील व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या सीडबॉलचं रोपण करण्यात आलं.
जिल्हा परिषद शाळा तडवळे या ठिकाणी सन्माननीय तहसीलदार मॅडम यांचा उपक्रम आहे सीडबॉल. तर या ठिकाणी आपण सीडबॉलचं रोपण करणार आहोत. या ठिकाणी आज लोकनियुक्त सरपंच सन्माननीय पाटील मॅडम, शाळा सरपंच समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य उपस्थित आहेत. यांचं मी प्रथम स्वागत करतो आणि हे सीडबॉलचं रोपण आज आपण करत आहोत.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.